गोपदमांची कहाणी गोपदो कौरव सभा पांडव सभा इत्यादी पाच सभा भरलेल्या होत्या होते लंभा नाचत होत्या तोच तंबोऱ्याच्या तारा तुटल्या मृदुंगाच्या भेऱ्या फुटल्या हे पाहून सभेने हुकूम केला हाकारा करा दांडोरा पेटा गावात कोणी वाण वशा वाचून असेल त्याच्या पाठीचा तीन बोट कंकर काढून आणा तंबोऱ्याला तर लावा कीर्तन सुरू करा लंभा पुन्हा नाचू देत असा हुकुम होता बहीण सुभद्राने काही वाण वसा केला नसेल तर असा विचार त्यांच्या मनात येताच ते उठले आणि तिच्याकडे जाऊन त्यांनी चौकशी केली ते म्हणाले बघ सुभद्रा आखाड्या दशमीपासून तीन तीन गोपा पिंपळाचे पारी तळ्याचे पाळी गायीच्या गोठ्यात देवाच्या द्वारी व ब्राह्मणाच्या द्वारी काढून पूजा करावी हा वसा कार्तिक संपूर्ण करावा याप्रमाणे पाच वर्षे हा वसा करावा उद्यापनाच्या वेळी कुंभारणीला जेवायला बोलवावे पहिल्या वर्षी विडा द्यावा दुसऱ्या वर्षी चुडा भरावा तिसऱ्या वर्षी केळ्याचा फणा द्यावा चौथ्या वर्षी उसाची मोळी द्यावी आणि पाचव्या वर्षी चोळी परकर देऊन आपल्या वशाचे उद्यापन करावे असे सांगून श्रीकृष्ण पूर्व ठिकाणी येऊन बसले ताबडतोब श्रीकृष्णांनी सांगितल्याप्रमाणे सुभद्रेने सारे काही केले नंतर सभेत सुभद्रा वाण वशाशिवाय आहे असे कळले तेव्हा तिकडे दूध गेले पाहतात तो तिने वसा वसला आहे ते तेथून येत असताना गावाबाहेर एक हत्तीण दिसली ती वाण वसाशिवाय होती ती दक्षिणेस पाय व उत्तरेस डोके करून निजली होती तेव्हा तिच्या पाठीचा कंकर काढून नेला व तंबोऱ्याच्या दारा जोडल्या मृदुंगाच्या भेऱ्या वाजू लागल्या लंभा नाचू लागल्या ज्याप्रमाणे या व्रतामुळे सुभद्रेवरील संकट दूर झाले त्याप्रमाणे तुमचे आमचे सकंड दूर होवो ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण